विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर आज आहे वीस जून आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो होमवर्क दिला होता. अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने पी एम श्री पर्यटन हवाई सेवा सुरू केली आहे? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, मध्य प्रदेश राज्य सरकारने ही सेवा सुरू केली. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, भारतीय कला आणि संस्कृती लोकांपर्यंत नेण्यासाठी कोणती संस्था आणि संसद टी व्ही यांनी सामंजस्य करार केला? तर राईट आन्सर आहे Indira Gandhi National Centre of the Arts सोबत सामंजस्य करार केला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, भारतीय लष्कराला स्वदेशी बनावटीच्या डॅश आत्मघातकी ड्रोनची पहिली खेप मिळाली. तर याचं योग्य उत्तर आहे नागास्त्र. तर लक्षात घ्या, नागपूर स्थित सोलर इंडस्ट्रीजने हे प्राणघातक ड्रोन विकसित केलं आहे. हे ड्रोन हवेत लक्ष्याभोवती फिरतात आणि आत्मघातकी हल्ले करतात. भारतीय लष्कराने आणीबाणीच्या खरेदी अधिकारांतर्गत चारशे ऐंशी लॉटरिंग युद्ध सामग्री पुरवण्याचे आदेश दिले होते. त्यापैकी एकशे वीस प्रसूती झाल्या आहेत. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, स्मृतिवन भूकंप स्मारक संग्रहालयाला युनेस्कोच्या प्रिक्स वर्साय पुरस्कार मिळाला आहे. तर ते भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे गुजरात या राज्यामध्ये. तर लक्षात घ्या, जगातील सात सर्वात सुंदर संग्रहालयापैकी हे एक म्हणून ओळखलं जातं. एखाद्या भारतीय संग्रहालयाला त्याच्या स्थापत्य आणि डिझाईन उत्कृष्टतेसाठी अशी जागतिक मान्यता मिळण्याची ही पहिलीच वेळ आहे. हजारो झाडांच्या हिरवाईमध्ये भुजिया टेकडीवर बांधलेले असल्याने या संग्रहालयाची रचना अद्वितीय आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, कझान रशिया येथे ब्रिक्स गेम्समध्ये भारताने कोणत्या खेळामध्ये पहिले सुवर्णपदक जिंकले? तर याचं योग्य उत्तर आहे उशू ह्या खेळामध्ये. तर लक्षात घ्या, भारतीय उशू खेळाडू अपर्णा दहियाने भारताला पहिले सुवर्णपदक जिंकून दिले आहे. उशू ही मार्शल आर्ट्ससाठी चीनी शब्द आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, कोणत्या राज्याच्या पोलिसांनी अंमली पदार्थांची मागणी आणि पुरवठा याबाबत गुप्तचर माहिती गोळा करण्यासाठी सीमावर्ती गावांमध्ये मिशन निश्चित सुरू केले? तर लक्षात घ्या, पंजाब पोलीस राईट आन्सर असेल. लक्षात घ्या, उद्देश काय तर अंमली पदार्थांची मागणी आणि पुरवठा याबद्दल गुप्तचर माहिती गोळा करणे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, हेमिस उत्सव कोणत्या राज्यामध्ये किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये सुरू करण्यात आला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे लडाखमध्ये. तर लक्षात घ्या, लडाखमधील हेमिस गोम्पा या सर्वात मोठ्या मठात हा साजरा केला जातो.
सतराव्या शतकात लडाखचे राजा देस्कॉंग नामग्याल यांचा मुलगा गालरास रिनपोचे स्थापन केल्यापासून हा उत्सव साजरा केला जातो. हेमिस फेस्टिवल हा बौद्ध आणि तिबेटी समुदायांचा सर्वात मोठा सांस्कृतिक उत्सव आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, अलीकडेच भारतातील कोणत्या टायगर रिझर्व्हमध्ये पहिले बायोस्फिअर रिझर्व्ह तयार करण्यात आले? तर याचं योग्य उत्तर आहे उत्तराखंड. पुढील क्वेश्चन, कोणाच्या हस्ते संसद भवन संकुलात नव्याने बांधलेल्या प्रेरणास्थळचे उद्घाटन करण्यात आले? तर याचं योग्य उत्तर आहे जगदीप धनखर यांच्या हस्ते. पुढील क्वेश्चन, जागतिक सिकल सेल दिन कधी साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो दिवस आहे तो अठरा जून रोजी विद्यार्थी मित्रांनो साजरा केला जातो. सिकल सेल आजाराविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस विद्यार्थी मित्रांनो पाळला जातो. पहिल्यांदा दोन हजार नऊमध्ये आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, कोणत्या राज्याने मिशन निश्चय सुरू केले? तर योग्य उत्तर आहे पंजाब राज्याने. तर पंजाब पोलीस सीमा सुरक्षा दल बी एस एफ आणि ग्राम संरक्षण समित्या यांच्या सहकार्याने फाजिल्का जिल्ह्यात अंमली पदार्थांविरुद्ध आठवडाभर मोहीम राबवणार आहे. पुढील क्वेश्चन, मुरलीकांत चंद्रकांत भंडारी यांचे नुकतेच वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी निधन झाले. त्यांनी कोणत्या राज्याचे राज्यपाल म्हणून कार्य केले होते? तर याचं योग्य उत्तर आहे ओडिसाचे. लक्षात घ्या, भंडारी यांनी दोन हजार सात ते तेरापर्यंत ओडिसाचे राज्यपाल म्हणून कार्य केलं. दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी मुंबईत जन्मलेले भंडारे हे महाराष्ट्रातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते. जून एकोणीसशे ऐंशी, एप्रिल एकोणीसशे ब्याऐंशी आणि एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये निवडून आलेल्या तीन वेळा त्यांनी राज्यसभेचे सदस्य म्हणून काम केलं आहे. त्यानंतर पुढील question, Bharat U S initiative on critical and emerging टेक्नॉलॉजीची दुसरी बैठक कोठे आयोजित करण्यात आली? तर ही आयोजित करण्यात आली आहे दिल्ली या ठिकाणी. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि यू एसचे जेक सुलिव्हन यांनी या बैठकीचे सह अध्यक्षपद भूषविले. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, सिप्रीच्या अहवालानुसार अण्वस्त्रांच्या म्हणजे न्यूक्लिअर वेपन्सच्या बाबतीत भारताने पाकिस्तानला मागे टाकले तर भारताकडे किती अण्वस्त्रे आहेत? तर भारताकडे आता एकशे बहात्तर आहेत. लक्षात घ्या, भारताकडे जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत एकशे बहात्तर न्यूक्लिअर वेपन्स आहेत, तर पाकिस्तानकडे एकशे सत्तर आहेत. गेल्या वर्षीपर्यंत भारताकडे एकशे चौसष्ट होती. गेल्या एक वर्षात चीनची अण्वस्त्रे चारशे दहावरून पाचशेपर्यंत वाढले आहेत. रशिया आणि अमेरिकेकडे जगातील नाईंटी पर्सेंट न्यूक्लिअर वेपन्स आहेत. पुढील क्वेश्चन, कोणता देश हा समलिंगी विवाहाला मान्यता देणारा आग्नेय आशियातील पहिला देश ठरला? तर याचं योग्य उत्तर आहे थायलंड. लक्षात घ्या, विवाह समानता विधेयक थायलंड सिनेटच्या एकशे बावन्न सदस्यांपैकी एकशे तीस सदस्यांच्या संमतीने मंजूर करण्यात आले. चार सदस्यांनी विरोधात मतदान केले तर अठरा सदस्य अनुपस्थित राहिले. या विधेयकावर आता राजा महा वजिरोंगलोंगकॉर्न यांच्या स्वाक्षरीची आवश्यकता असेल.
पुढील question, European Centre for Medium Weather फोरकास्टने दिलेल्या माहितीनुसार जगभरात जून महिन्यातील कोणता दिवस सर्वाधिक उष्ण दिवस ठरला? तर तो आहे चौदा जून. नेक्स्ट, अलीकडेच कोणत्या राज्यात सर्प ईल प्रजातीतील नवीन मासा आढळला? ॲन्सर आहे ओडिसा. ओडिसाची कॅपिटल आहे भुवनेश्वर. नेक्स्ट, दोन हजार चोवीससाठीचा साहित्य अकादमीचा हिंदी भाषेतील युवा साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला जाहीर झाला? हा जाहीर झाला आहे गौरव पांडे यांना. चीनला मागे टाकून कोणता देश भारतात चौथा मोठा निर्यात बाजार बनला? राईट आन्सर आहे ब्रिटन. नेक्स्ट, अलीकडेच कोणत्या खेळाडूने आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वात वेगवान शतकाचा विश्वविक्रम नोंदविला? आन्सर आहे साहिल चौहान. नेक्स्ट, संयुक्त राष्ट्र एजन्सीने कोणत्या भारतीय शेतकऱ्याला लँड हिरो म्हणून गौरविण्यात आले? राईट आन्सर आहे सिद्धेश सकोरे. तर या पद्धतीने आपण एकूण वीस प्रश्न बघितले आहेत. तुमच्यासाठी होमवर्क आहे, आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार चोवीस प्रथमच देशातील मुंबईसह इतर किती शहरांमध्ये सुरू होणार आहे? या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर लगेचच खाली कमेंट करा. तसेच आपल्याला चालू घडामोडी पी डी एफ फाईल पाहिजे असेल तर आपण जानेवारी दोन जानेवारी ते डिसेंबर दोन हजार तेवीस तीन हजार प्रश्न नव्याण्णव रुपयामध्ये घेऊ शकता, तर किंवा जानेवारी ते मे दोन हजार चोवीस पंधराशे क्वेश्चन एकोणपन्नास रुपयामध्ये घेऊ शकता. त्यासोबत या बाकीच्या ज्या पी डी एफ आहेत त्या देखील तुम्हाला फ्रीमध्ये विद्यार्थी मित्रांनो प्रोव्हाइड केल्या जातील. याकरता क्यू आर कोड स्कॅन करा किंवा त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर पेमेंट करून याच नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.